बघा, खाजगी कंपनीमध्ये 60% कर्मचारी पुरुष आहेत आणि 48% कर्मचारी इंजिनियर्स आहेत आणि इंजिनियर्सपैकी 66.6% पुरुष आहेत, तर इंजिनियर नसलेल्या महिलांची टक्केवारी किती? लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, विचारण्या अगोदर प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे या अगोदर कोणीतरी विचारलेले असतात, अपलोड आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. त्यामुळे माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. जे प्रश्न नाहीतच सापडत, अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी हजर आहो. तात्काळ प्रश्न सोडून दिल्याचा आहे. ओके, हा प्रश्न कसा सोडवायचा? उदाहरणार्थ लेकरांनो, टक्केवारीचा हिशोब म्हणजे 100 ही संख्या गृहीत धरावी लागते. हा जो समूह आहे 100 लोकांचा हा समूह आहे असं आम्ही गृहीत धरायचं. गणित काय म्हणते बघा, जसं की गणित म्हणते की कंपनीमध्ये 60 हे समूह म्हणजे ही company, this is a company, this is a company. आणि या कंपनीमध्ये गणित म्हणते की 60% कर्मचारी पुरुष आहेत. याचा अर्थ 100चे 60% 60 होतात, म्हणजे याच्यामध्ये 60% कर्मचारी अर्थात 60 कर्मचारी काय आहेत? पुरुष आहेत. याचा अर्थ असा की कंपनीमध्ये 40% काय आहेत? महिला म्हणा, स्त्रिया म्हणा, म्हणजे 100चे 40% 40. ओके, या गोष्टी क्लिअर. पुढं गणित काय म्हणते बघा की 48% कर्मचारी कंपनीमधले 48% कर्मचारी इंजिनियर्स आहेत. आता 48% कर्मचारी इंजिनियर्स लक्षात घ्या, याचा अर्थ असा लेकरांनो, 100चे 48% म्हणजे 48 काय आहेत? कर्मचारी इंजिनियर्स आहेत, असा त्याचा अर्थ.
लक्षात घ्या. मग 48 जण इंजिनियर्स आहेत, त्याच्यामध्ये काही स्त्रिया सुद्धा येतील, पुरुष सुद्धा येतील. पुढे जे काही वाक्य दर्शवलं हे आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. इंजिनियर्स पैकी 66.6% पुरुष आहेत. हे जे काही इंजिनियर प्राप्त झाले, एकूण 48 कर्मचारी इंजिनियर आहेत. 48% कर्मचारी इंजिनियर आहेत सर, असं तुमच्या मनामध्ये 48%च कर्मचारी इंजिनियर आहेत, मात्र 100चे 48 48च होतात. गोष्ट 100ची. टक्केवारी, शेकडेवारी, शतमान या घटकावरील प्रश्न सोडवत असताना 100 ही संख्या गृहीत धरावी लागते. म्हणून 48% कर्मचारी इंजिनियर्स याचा अर्थ 100चे 48% म्हणजे 48, अर्थ असा 48 इंजिनियर्स आहेत, त्याच्यामध्ये काही पुरुष असणार, काही स्त्रिया असणार. ओके, आता पुरुषासंबंधीचं वर्णन. इंजिनियर्स पैकी 66.6% पुरुष. इंजिनियर्स पैकी हे जे काही इंजिनियर आहेत याच्यापैकी 66.6% हे काय आहेत? पुरुष इंजिनियर आहेत. आता इथं गोष्ट आमचं इथं थोडासा खटका गोंधळ उडाला. 66.6% म्हणजे किती बाबा? 66.6% म्हणून छेदस्थानी 100 मांडावे लागतात. याला जर व्यवहारी अपूर्णांकात मांडायचं तर अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, इथं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी एक शून्य वाढवा किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या, म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. आता एकावर तीन शून्य म्हणजे काय, तर तीन घरं सोडून दशांश चिन्ह देणे, याचा अर्थ 0.6. आणि तुम्ही जेव्हा 2/3 करता तेव्हा याचं सुद्धा उत्तर 0.6 येते. म्हणजे याचा अर्थ असा होतो की 2/3 60च्या, हे जे काही 60 पुरुष आहेत ना इंजिनियर्स पैकी, सॉरी माफ करा, 48 जे काही इंजिनियर आहेत या 48 इंजिनियर पैकी 66.6% पुरुष आहेत. म्हणून 48च्या, माफ करा बरं का, 48च्या 2/3 काय आहेत? पुरुष इंजिनियर आहेत. म्हणून हा भाग द्या, 16 3 48, 16 गुणिला 2 अर्थात 32 पुरुष काय हो इंजिनियर आहेत. 32 पुरुष इंजिनियर आहेत. आता एकूण इंजिनियरची संख्या किती आहे? 48. बघा, एकूण इंजिनियरची संख्या 48 पैकी 32 पुरुष इंजिनियर, एकूण इंजिनियर आणि पुरुष इंजिनियर, लक्षात घ्या. मग ही वजाबाकी करा, 8तून 2 गेले 6, 4तून 3 गेले 1, याचा अर्थ 16 इंजिनियर काय आहेत? स्त्रिया आहेत.
इंजिनियर असलेल्या स्त्रियांचं संख्या अंक आम्हाला सापडला 16. 16 हा अंक या 40 मधून वजा करा. ह्या इंजिनियर स्त्रिया आहेत. मग ही वजाबाकी 10तून 6 गेले 4 देऊन टाका 24. 24 स्त्रिया, लक्षात घ्या, इंजिनियर नसलेल्या किती स्त्रिया आहेत? 24. इंजिनियर नसलेल्या स्त्रिया 24. इंजिनियर नसलेल्या स्त्रिया किती आहेत त्याचं अंक सापडला 24. ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला प्रश्न विचारला की इंजिनियर नसलेल्या महिलांची टक्केवारी, इंजिनियर नसलेल्या महिलांची टक्केवारी, याचा अर्थ 24 महिला इंजिनियर नाहीत. 40 मधल्या 40 पैकी जर 24 महिला इंजिनियर नाहीत तर 100 मधल्या किती नाहीत असा हे टक्के म्हणजे 100 ही संख्या नेहमी गृहीत धरावी लागते. लेकरांनो, इथं हे शून्य हे शून्य घालवा. आता उरलं 24 छेदस्थानी 4, इकडं 10, बे दोन्ही 4, बे पंच 10, बे 12 24, म्हणजे 12 गुणीला 5 म्हणजे काय हो, 12 पंच 60% हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. इंजिनियर नसलेल्या महिलांची टक्केवारी किती सर? 60% हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं वाघसर नित्य राबत असतात, अहोरात्र कष्टत असतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. हे कशासाठी नेहमी सांगणं, तर मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत तुम्ही घेऊन जा जे आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्मसूर्य होऊ पाहतात, ज्यांच्याकडं शैक्षणिक संसाधनाची, शैक्षणिक बदलत्या प्रवाहाची, आत्मविश्वासाची कमी आहे, त्यांना ही परीक्षा अभिमुख माहिती प्रश्नांची देण्यासाठी अवश्य मला तुम्ही घेऊन जावं याकरता हे नेहमी नेहमी सांगणं. या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये दररोज प्रश्न जे अभ्यासले जातात, तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.